TelharaSantTukaramMaharaj स्मारकावरील अकरा केव्ही विद्युत तारांचा कायम धोका, तुळशी वृंदावनास धक्का, आठ दिवसात दुरुस्ती न झाल्यास आंदोलनाची चेतावणी. तेल्हारा शहराच्या मध्यवर्ती भागातील संत तुकाराम महाराज चौक हे अलीकडेच शहराच्या श्रद्धा व अभिमानाचे केंद्र बनले आहे. पालकमंत्री आकाशदादा फुंडकर, आमदार संजय कुटे आणि आमदार प्रकाश भाऊ भारसाकडे यांच्या उपस्थितीत झालेल्या भव्य सोहळ्यात या चौकाचे उद्घाटन करण्यात आले. स्मारक उभारल्यानंतर येथे दररोज नागरिकांची गर्दी वाढली आहे, परंतु स्मारकावरीलच भागातून जाणाऱ्या अकरा केव्ही क्षमतेच्या धोकादायक विद्युत तारांमुळे हा चौक सतत अपघाताच्या छायेत असल्याची भीती नागरिकांना सतावत आहे. नागरिकांनी, सामाजिक संघटनांनी तसेच स्थानिक पत्रकारांनी या संदर्भात वारंवार आवाज उठवला. नगर परिषद प्रशासनाला तार हटवण्याची लेखी व मौखिक मागणी देखील अनेकदा करण्यात आली, मात्र प्रशासनाने कानाडोळा करून धोक्याची ही वेळ शहरावर ओढवून ठेवली. नुकतीच घडलेली एक घटना या समस्येचे गांभीर्य अधिक अधोरेखित करून गेली. चौकाजवळील झाड तोडण्याचे काम सुरू असताना विजेच्या तारांमुळे अडथळा निर्माण झाला आणि त्याचवेळी स्मारकातील पवित्र तुळशी वृंदावनातील तुळशीचे एक डांग तुटून खाली पडली. मोठं नुकसान टळलं असलं तरी या प्रसंगाने भाविकांच्या भावना चांगल्याच दुखावल्या. धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र मानल्या जाणाऱ्या तुळशी वृंदावनाला लागलेला हा धक्का नागरिकांमध्ये संतापाचे कारण ठरला आहे. घटनेनंतरही नगर परिषद प्रशासनाने विजेच्या तारांना जसाचा तसा ठेवून कोणतीही सुधारणा केली नाही. ही निष्काळजी वृत्ती असहाय्य असून प्रशासनाने तातडीने लक्ष दिले नाही तर परिस्थिती बिघडू शकते, असे नागरिकांनी स्पष्ट केले आहे. या निष्काळजीपणावर शहरातील मान्यवर नागरिक, कार्यकर्ते व विविध संघटनांचे पदाधिकारी एकत्र आले. मंगेश भाऊ ठाकरे, अरविंद भाऊ तिव्हाने, राजूभाऊ तोहरे, रामेश्वर भाऊ हागे, उज्ज्वल दबडघाव सर, विशाल भाऊ नांदोकार, विठ्ठल भाऊ राऊ, संतोष भाऊ मामनकार, अक्षय भाऊ कापसे, पुरुषोत्तम भाऊ जायले, किशोर भाऊ डांबरे, गणेश भाऊ इंगोले, आकाश फाटकर, सचिन भागिनकर, अक्षय सुरे, राजूभाऊ लातूरकर, अनिल ठाकरे, डॉक्टर श्रीकृष्ण गायकवाड आणि गजानन भाऊ मोरखडे यांसारख्या शहरातील अनेक कार्यकर्त्यांनी या मुद्द्यावर आवाज उठवला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की स्मारकावरील विद्युत तार तातडीने हलवावी आणि सुरक्षित प्लास्टिक कोटेड स्वरूपातील मागील बाजूस बसवावी. याशिवाय तुळशी वृंदावनाची संपूर्ण दुरुस्ती आठ दिवसाच्या आत करण्यात यावी. जर प्रशासनाने वेळेत कारवाई केली नाही तर कुणबी युवक संघटनेसह शहरातील इतर संघटना रस्त्यावर उतरतील आणि आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील. त्यावेळी होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी नगर परिषदेवर राहील. लाखो रुपयांचा खर्च करून उभारलेले हे स्मारक हे केवळ शोभेचे नव्हे तर श्रद्धा, संस्कार आणि सांस्कृतिक जाणीवेचे प्रतीक आहे. परंतु त्याची सुरक्षा आणि पवित्रता याकडे प्रशासनाने दुर्लक्ष करणे हे नागरिकांच्या मते अक्षम्य आहे. दररोज मोठ्या संख्येने भक्त व नागरिक या स्मारकाला भेट देतात. अशा वेळी विजेच्या तारांमुळे होणाऱ्या अपघाताची शक्यता लक्षात घेऊन तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे एकमत आहे.
तेल्हारा शहरातील नागरिकांनी प्रशासनाला अंतिम इशारा देत आठ दिवसांच्या आत ठोस पावले उचलली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल असा निर्धार व्यक्त केला आहे. संत तुकाराम महाराजांचे नाव असलेल्या स्मारकाची पवित्रता व सुरक्षा जपणे हीच प्रशासनाची जबाबदारी असून आता तरी दुर्लक्षाची वृत्ती सोडून तातडीची पावले उचलावीत अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.